मन मंदिरात तुझीच आरास, भक्ती भाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
आलेलो आहोत फलटण येथील फलटण तालुक्यातील सर्जेची सर्वात विक्रमी खरेदी, ज्या बैलाने महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या चौदा देशामध्ये वेड लावलेलं असा आपल्या पंचम हिंद केसरी सर्जा. आणि सर्जाची ज्या माणसाने पैलवान अभिजित पवार यांनी खरेदी केला त्यांची आज आपण खास मुलाखत घेण्यासाठी मित्रांनो आलोत. आज त्यांचा आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच परिचय मित्रांनो, पण जी सर्जाचे जे चाहते त्यांचं आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा कमेंट पडल्यात की सर्जाची मुलाखत परत घ्या, तर आपण आलो त्यांच्यासमोर. नमस्ते.
नमस्कार.
तर पहिल्यांदा परिचय करून द्या तुमचा.
माझं नाव अभिजित पांडुरंग पवार, राहणार मी फलटणला आहे. माझा गोठा आहे साखरवाडीला, पण मी रोज जाऊन येऊन असतो माझं गोट्यावर.
तर आज सर्जाची खरेदी तुम्ही केली सगळ्यात विक्रमी, कारण की काही भागातली मस्त नुसती शेट दिसतात, कोण प्रत्येकजण वेगवेगळ्या स्वरूपाने येतो, पण आज तुम्ही कसं काय एवढं म्हणजे खरेदी आणि ते बी स्टॅम्प दाखवून खरेदी केली?
आपण शेतकरी माणूस आहे ना, आपण शेतकरी जी वडिलांनी आज पूर्ण सगळं कमवलं होतं ना ते मी सर्जावर लावलंय.
हां हां, म्हणजे तुमच्या डोक्यातला म्हणजे नाद हा शेतकऱ्याचा ब्रँड ही ब्रँडच आहे,
ब्रँडेड.
शेती ही ब्रँडेडच आहे.
हो, ब्रँडेड.
मग शेती एकसष्ट लाखाची तुम्ही खरेदी केली, असं काय तुमच्या डोक्यातलं नियोजन आलं की ती खरेदी केलीच पाहिजे?
तसं नाही काय नियोजन असं, म्हणजे आमच्या स्वप्नात सुद्धा आम्हाला वाटलं होतं सर्जा आमच्या दावणीला येईल म्हणून.
हां हां
असा विषय निघाला असं कळलं. आम्ही अर्ध्या तासात तर तासात तर वडिलांबरोबर बोललो.
हम्म
त्याच्या आधी बैल होतीच माझ्याकडं.
हां
आमचं झालं डन त्यात विषय की झालं म्हणजे झालं, तिथनं तयारीला लागलो.
हां
मग कुठं काय ठेवलेलं तुडूक मुडूक मोड काय करते सगळं जुळवाजुळव केली आम्ही.
नाही नाही, म्हणजे वडिलांनी म्हणजे आधारस्तंभच डायरेक्ट दिला का?
हो, आता त्यांना नाहीच म्हणले नाहीत मला.
हा.
म्हणजे नशीब आमच्या नशिबात होता ते परमेश्वराने आम्ही काहीतरी चांगलं काम केलं असेल म्हणून सरच्या आमच्या दावणीला होता.
हम्म.
म्हणून आमचे वडील सुद्धा मला त्याविषयी काहीच बोलले नाहीत की नको एवढा महाग किंवा काय महाग.
होय. हा.
मी फक्त त्यांना एवढंच सांगितलेलं, माझा विश्वास असेल तर फक्त मी म्हणतोय म्हणून माझ्यासाठी एवढं करा, आपल्याला घ्यायचं आहे सर.
हा. तुमच्या नावाची बी चर्चा आहे बरीचशी असते की तुम्ही कुस्ती क्षेत्रात बी हे.
हां, कुस्ती क्षेत्रात पण होतो मी, कुस्त्या खेळत होतो.
हा.
त्यानंतर बॉडी बिल्डिंग बी केली मी.
हम्म.
माझ्याकडे ट्रॉफी वगैरे सगळे आहे, घरी बी ट्रॉफी आहेत बऱ्याच. आणि त्यानंतर मग कामामुळे थोडा आता फक्त व्यायाम करतो थोडासा, जास्त नाही.
म्हणजे अं, पैलवानगिरीतला अं, दारात नंदी आणलेला तो पण पैलवान आणि स्वतः बी पैलवान.
हा, तो तर आनंद आहेच ना.
मग हा.
आपण पैलवानकी केली किंवा बॉडी बिल्डिंग, आपल्याला माहिती आहे डाईट काय लागतो किंवा त्याचं काय पाहिजे असतं.
हम्म.
आपण मी त्याला त्यांचं सगळं त्या हिशोबात मी स्वतः तयार केलेलं डाईट आहे. माझ्या वासराला बी तोच असतो, त्याला बी तोच चालू केला आहे.
हम्म. हा.
तो तेवढा खात नाही, हा त्याला तो हाताने मी भरवतो. त्या दिवशी याने मी भरवताना मागणं गपचूप शूटिंग केलं आणि ते टाकलं.
हम्म.
दुसऱ्या दिवशी मला ते दिसलं, अरे म्हणलं तू शूटिंग करून टाकलंय का?
हा.
तेव्हा म्हणला मी काल तुमच्या मागणं शूटिंग केलंय. <laughs> मला ते माहीतच नव्हतं शूटिंग करता केलं.
आता अ, आपल्या दावणीला सर्जा आला, आल्यानंतर फुरसुंगीच्या मैदानात बी गुलाला लगेच तुम्हाला दिला. तुम्हाला सर्जा घेण्या पाठीमागचं नेमकं डोक्यातला उद्देश काय होता की डोक्यात?
ना तर शेवट सर्जा पंचम हिंद केसरी होता आणि सर्जा खिल्लार जातीचा आहे आणि सर्जाचे फॅन फॉलोअर्स खूप आहेत आणि सर्जाचा जो पळ आहे तो आवडतो मला.
हा. हा. हा.
आणि सर्जा शेवट पंचम हिंद केसरी म्हणून त्याची चर्चा तर राहणारच ना, टॉपमध्ये सर्जा असतो.
टॉपमध्ये पण नाही, डायरेक्ट विक्रमी टॉपची खरेदी घेत.
आणि आता आपण लहानपण घेतली होती ह्याच्या आधी बरीचशी, पण सगळीकडे टक्के टोमणे खाऊन मग विचार केला की असं टोके टोमणे खाऊन उपयोग नाही, काय केलं तर काहीतरी वेगळं केलं पाहिजे एकदाच.
हा. हा. खरेदी केल्यानंतर लगेच फुरसुंगीच्या मैदानावरती लगेच पळवायला कसं काय तुम्ही घेतला लगेच?
ना आता आणला म्हणून आधी तर मला फोन येत होते बरेच, पण ते बापूशेठ आंबेकर जरा आमचे पाहुणे लागतात, त्यांचा फोन आला.
हा. हा.
बैल त्यावेळेस तिकडंच होता, पण त्यांचा फोन आला, म्हणले अहो वैभवला फोन करतोय, पण ते काय म्हणतात की नाही बाह्यांबरोबर बोला.
हा.
मग मला आला तर मी म्हणलं बापू मला एक दिवस द्या, म्हणजे मी सांगतो तुम्हाला, आता माझं बी काही नियोजन नाही.
हा, बरोबर.
मग मी बापूंना बी मोकळ्या मनानं दुसऱ्या दिवशी सकाळी स्वतः फोन करून सांगितलं, बापू पळू, आमची काय अडचण नाही म्हणून त्यांना.
वर तिथं फुरसुंगीच्या मैदानात आपला ज्यावेळेस गट सेपरेटच गाडी पळाली तो आनंद कसा वाटला?
तो तर आनंद खूपच म्हणजे अनुभवायला लयच भारी होता.
हा.
का तर सर सर्जाच्या नावाने, पिस्टनच्या नावाने तिथं गाड्या झुपत नव्हती.
हा.
ही दहशत लय मोठी होती की गाडी नको माणसं म्हणायची, की त्यांना माणसांना खात्री होती की नाही बाबा ही गाडी लागणार.
हा.
ही अनुभव लय एकदम वेगळा होता सगळ्यात.
आपण पुन्हा त्याच मैदानावरती येऊया.
सेमी पास केल्यानंतर चाहत्यांची गर्दी किती होती?
खूप होते. आम्हाला आम्ही कुठेहीच कळत नव्हतं. आम्ही म्हणजे त्याचा काय प्रॉब्लेम आहे, त्याला पळून आलं की तो लातालय मारतो, म्हणून आम्ही माणसांना फक्त ढकलतो.
हा हा
पण ती काय माणसं असतात ऐकत नाहीत.
हा हा
ते आमच्यातल्याच एका पोराला त्या दिवशी लात बसली लय जोरात.
होय.
ती पोरग धरत होतं, मागणं ढकललं त्याला, ती लागली लात. तर आम्ही माणसांना काही जाऊ नये म्हणून आम्ही फक्त माणसांना लांब थांबवू, कारण त्याला लय जवळ आलेलं खपत नाही बायला. पण ते काय काय चाहत्यांना काय वाटतं की मग ढकलून द्या किंवा ढकलतात किंवा माग, पण ते आम्ही त्यांच्या सेफ्टीसाठी म्हणतो मागं सरा, कारण तो एकदा चिडला म्हणा मग ते आम्हाला पण ऐकणार.
फायनलला जाताना जसे बकासूरच्या पाठीमागे गर्दी असते त्याच्यात तीन पट गर्दी तुमच्या पाठीमागे होती, काय वाटलं नेमकं?
आणि ते अनुभव म्हणजे अं, शहारून टाकणार, हो शहारून टाकणाराच अनुभव होता.
तुमचा पहिल्यांदाच प्रसंग होता. हा
ज्यावेळेस माझ्या इथं ते शर्यत क्रांतीवाले आलते माझी बाईट घ्यायला, त्यावेळेस ते मला बोलले होते की तुम्ही आजचा गोठ्याचा अनुभव तुमचा एक असेल, ज्या दिवशी तुम्ही मैदानात जाताल त्याचा अनुभव वेगळा असेल.
हा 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 हा
तर शंभर टक्के तसंच होता की गोठ्याला एक होता आणि मैदानातला एकदम वेगळा होता अनुभव.
हा ते काय वाटलं म्हणजे मनाला कुठं तरी थोडस?
आम्हाला तो दिवस आमच्या आयुष्यातनं कधी तर जाऊ शकत नाही, पण जो वेळ होता तो कधी गेला हे आम्हाला कळलं नाही.
हा हा
इतकी म्हणजे बिझी शेड्यूल झाला आमचा.
आता आपण पुन्हा फॅमिलीवरती येऊया. ज्यावेळेस तुमचा गट पास झाला, सेमी पास झाला, घरच्यांना काय वाटलं?
आमच्या अख्खी गल्ली ब- म्हणजे जो पवार त्या गल्ली आहे ना मोठी अख्खी, त्या अख्ख्या गल्लीत सगळ्यांवर लाईव्ह चाललं होतं टीव्हीवर सारखंच.
हा म्हणजे तिथं दो
आणि जेवढे म- फलटणमधले बाकीचे मित्र परिवार आहे त्या सगळ्यांच्या मोबाईलवर, दुकानाच्या इकडं, आमच्या इकडं साखरवाडीत ते आमचे चुलते त्यांच्या इकडं बी सगळीकडे लाईव्ह चाललं होतं.
हा हा
हे आम्हाला फोन करायचे किती ते काय झालं, म्हणजे इतके फोन यायचे कंटिन्यू मोबाईलवर.
कंटिन्यू मोबाईलवरच होतो आम्ही.
आज फॉर्च्युनर पेक्षा किमतीने तुम्ही मोठा बैल घेतला आणि पाहुण्यात काय असं
हा, पाहुण्यातनं तर शंभर टक्के सगळ्यांचे जितके पाहुणे आहेत त्यांना तिथल्या आसपास माझ्या सिस्टर वगैरे आहेत त्यांना सुद्धा विचारतात माणसं, अहो खरंच तुमचे सख्खे भाऊ आहेत का, त्यांनी बैल घेतला असलं.
हा
म्हणजे सर्जाचं नाव इतकं मोठं आहे की म्हणजे की म- त्यांनी मला एक अं, थोडे दिवसात, हे चार पाच दिवसातच इतकं दिलंय की मग आईबापानंतर जर एखादा माणूस म्हणतो ना मी आईबापाला माझ्या कातडं जोडं घालून घातलं तरी कमी पडत्याल, तसं मी सर्जाला आईबापानंतर जर कुणाला माझं कातड्या जोडं घालू शकतो ती सर्जा असेल लक्षात.
हा हम्म हा म्हणजे आज म्हणजे पाहुण्या रावळ्यातली बी मोठी चर्चा, नातेवाईकात बी मोठी.
सगळी सगळी जेवढ्यांचा आम्हाला बैलगाडी क्षेत्राला विरोध होता ना ती सुद्धा माणसं आज आमचे फोन बघत बसतात, सर्जा पळाय गेला की सगळी.
हा म्हणजे नाही, आता कसं फॉर्च्युनरच्या किमतीपेक्षा तुम्ही घेतलेलं आहे, कारण स्वतःला फॉर्च्युनर घेतलेलं आहे, पण शेती आज महाराष्ट्राला म्हणजे सर्वसामान्य आपण कुटुंबातून शेतकऱ्याचे माणसं आहेत, शेती करून एकसष्ट लाखाची खरेदी करायचं म्हणजे हे सोपं काम नाही.
हो
आणि करून पण तो दुसऱ्या दिवशी म्हणजे दोनच दिवसाचा गॅप की लगेच गोल आला, म्हणजे तुमचा तो आनंद वेगळाच होता. म्हणजे
हो, आनंद शंभर टक्के वेगळा.
मग आज फलटणमधूनच ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जाते, तसं आज तुमच्या दारात बी नंदी आला तेव्हा नंदीचं आणि पालखीचं काय पायगुण असा वाटला का तुम्हाला? म्हणजे
नाही, आता कसं आहे माहिती आहे का, ॲक्च्युली सर्जा आमच्या घरात आलाय.
हा
पहिली गोष्ट आमच्याच घरातल्या म्हणजे आता आम्हीच बैलगाडी क्षेत्रात आम्ही पुरुष लोक असतो बऱ्यापैकी, ह्यांनाच अजून विश्वास बसत नाही की सर्जा आमच्या दारात आहे, आमच्या घरात आहे.
हा हा
आपण म्हणजे आम्हाला ते अनुभव माहिती आहे ना सर्जा म्हणजे काय आहे बाहेर. मग आता ती घरची सुद्धा आमची इतकी सगळे आमचे वडील अठ्ठ्याऐंशी वर्षाचे आहेत ना, सर्जा त्या दिवशी पळायला गेला तर ते टी व्ही पुढनं हलले नव्हते घरी.
हा म्हणजे जेवणाचं ताणभूक सगळी विसरून.
हो हो हो, ते टी व्ही लाईव्ह चालू होतं. बाजा आमचा पळाय गेला तर आमचे वडील टी व्ही पुढं असतात बघायला लाईव्हला.
होय. आता आपण अं, पुन्हा सर्जाचं आज तुमच्याकडे सर्जाला धावण्याला आला, बैलगाडी क्षेत्रातले बरेचसे असं पायऱ्यासाठी फोन बी तुम्हाला आता चालू झाला असतं.
खूप खूप येतात.
ह्याच्या आधीचा अनुभव आणि सर्जा घेतल्यानंतर अनुभव काय आला की?
सर्जा आल्यानंतर साहजिकच आहे ना की बेहिशोब कॉल आहेत मला, आणि चांगले चांगले आहेत.
हं, हा
हलके तर कोण करणार नाही, कारण त्यांना माहिती आहे हलक्यात पायरा होऊ शकत नाही आपला.
हं.
पण बऱ्यापैकी फोन आहेत मला बऱ्यापैकी सर.
ज्यावेळेस अं, सर्जाची खरेदी झाल्यानंतर आपल्या मथुर बैलाचे मालक राहुलदादा पाटलांचा फोन बिन काय?
नाही आला राहुलभाईंचा. शुभम भाई आले होते इथं गोट्यावर, मथुर दोन दिवस आपल्या इथंच होता.
होय.
शुभम दादा भाई बरोबर झाले बोलणं आमचं.
म्हणजे आता मथुरची आणि सर्जाची गाडी पळलेली दिसेल का?
हो, शंभर टक्के दिसत. आमची सगळ्यांबरोबर पळायची इच्छा आहे.
<laughs> म्हणजे
त्यात मथुर बकासूर हे सगळे आमचे म्हणजे घरात सकाळची सांगितलं मागच्या बाईटमध्ये की गाणीच चालू असतात ती.
हा म्हणजे आता अं, म्हणजे सर्जाची खरेदी झाल्यानंतर आधीची सर्जाची गाणी वेगळी, आता तुमचं गाणं येईल का?
<laughs> येईन की जर काढू द्या काय.
म्हणजे वेगळं काय तर.
मग आमच्या पोरांच्या इच्छा आहेत तशा बऱ्याच, काढायचं की ते म्हणले पोरांना विचारून काढायचं.
हा म्हणजे तुमचं सॉन्ग बी येतंय परत सर्जाचं तुमच्या नावाचं.
येणार की आपल्या नावासाठी नाही, पण अजून चांगल्या एखाद्या सर्जासाठी सॉन्ग काढायचं असलं तर आपण काढू.
हा
असं काय नाही की माझंच नाव येईल म्हणून सॉन्ग काढायचं असं नाही का विषय, पण काढू त्यासाठी आपण शंभर.
आता आपण खरेदीविषयी थोडीशी चर्चा करू की अं, सर्जाच्या अं, पहिल्या मालकांचा विरोध होता, म्हणजे बाईटमध्ये दिलते, तरी तुम्ही कसं काय व्यवहाराचं?
विषय असा आहे की तुम्ही जर आता समजा ही मागची गाडी तुम्ही जर ती तुमच्या नाव असेल तर मी तुम्हालाच विचारा येणार ना.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
तुमच्या घरातले जर भाऊ ऑब्जेक्शन घेतले तर माझा संबंध येत नाही ना त्यांचा काय.
बरोबर.
मला जर ती वस्तू बाजारपेठेत विकाय दिसली तर मी ती वस्तू घेतोय, बरं मी पैसे देऊन घेतोय आणि लिगली घेतोय कोर्टातनं, त्यामुळे मी तुमच्या बंधूंचं किंवा कोणाचं ऑब्जेक्शन घ्यायचं मी ऐकायचं माझं कारणच नाही, त्यांचा मला विचारायचं सुद्धा राईट नाही हा विषय.
हम्म.
त्यामुळे आपण डायरेक्ट ज्याच्या नाव होती त्याकडून घेतली.
म्हणजे
त्यांचं काय असेल फॅमिली त्यांचं त्यांनी बघावं, आपल्या आपला काय विषय नाही त्या गोष्टी.
म्हणजे डायरेक्ट आपलं काय डायरेक्ट कुठला व्यवहार असा अडखळ ठेवलाच ना?
अडकत नाही ठेवला आपण. आपण एवढे पे पैसे द्यायचे म्हणले एवढं अडकत ठेवून उपयोग नाही ना.
नाही.
आपले कष्टाची कमाई आहे, आपण काय म्हणजे दोन नंबर करू शकत नाही. म्हणजे आपले कष्टाचे, म्हणजे आपण आज जी काय माझ्या वडिलांनी कमावलेलं मी दावाला लावतोय, म्हणजे ते व्यवस्थित तर पाहिजे ना.
हां, बरोबर आहे.
मग लिगली होतं म्हणून मी म्हणजे जसे चार पाच कोणती मालक ह्याच्या नावानं त्याच्या त्याच्या नावानं त्याच्यावर झाला, ते ते सगळं मी जोडूनच घेतलंय, मी काय असं घेतलेलं नाही.
हम्म. आता अं, ते खरेदीचा विषय झाला. आता आपण थोडंसं विठ्ठल नानाकडे येऊया. विठ्ठल नानाचा फोन किंवा गाडी हाणतो?
नाही नाही
विठ्ठल नानाचा फोन नाही आला होय?
नाही आता
किंवा गाडी मी बसू का काय?
नाही, तसं नाही. आता ते कसं होतं, आमची टीम आहे सगळी, सगळ्यांनाच विचारून त्याचा तर अजून काय निर्णय आमचा झाला नाही.
हम्म.
मग ती टीम असल्यामुळं ती जोपर्यंत काय आमचा तो विषय काय होतं, एकच मैदान होतं, ते पण त्यांचा पिस्टनचा सनी ड्रायव्हर होता, त्यामुळे आमचा ड्रायव्हर बघायचा विषय आलाच नाही.
हम्म. हां.
आणि बरं आता आमचं बी कसं गणित चाललंय की बाबा जातानाच मोठ्या पायऱ्यात जायचंय, मग शक्यतो त्यांचा ड्रायव्हर असला टॉपचा तर विषय येतच नाही ना. आणि जर त्याच्यानंतर आमचा काय निर्णय असेल ते आम्ही पोरं बसून आता ठरवू, अजून तर काय निर्णय नाही आमचा त्याचा.
आता आपला हिंद केसरीत तुमचा छोटा ड्रायव्हर बी झालाय.
हां,
आपल्याला अं, सर्जाच्या गाडीवर दिसेल का बसताना?
नाही नाही दिसेल ना शंभर टक्के. आम्हाला ज्यांनी वाळी वाईट काळात आमच्याबरोबर उभे आहेत, ते चांगल्या काळात सुद्धा आमच्याबरोबर असणार आहे शंभर टक्के. नाही असं नाही.
तर वा- म्हणजे आज सर्जाचं टॉपमधलंच पैर तुम्हाला होणार, पण अं, मुंबईवाल्यांचा कुठल्या शेटचा फोन बिन काय की मुंबईला पळाया किंवा?
नाही अजून तसे अजून काय बोलणी नाही आपली.
हां हां.
आमच्या जोडीदारांची काय झाली पण आता म्हणजे त्यांचा अजून काय फायनल नाही कोणाचं काय नाही अजून तर नाही काय विषय आपले.
म्हणजे मोठी बिनजोड होईन असं डोक्यात आहे का गणित भविष्यात?
नाही आपल्याला बोलवलं कोणी तर जाणार ना आम्ही, आमचं नाही तसं काय, आमचं आपलं कोणाबरोबर नाही. हा हो काय शर्यत हा म्हणजे आनंद घ्यायचा खेळ आहे, ह्यातनं आपले काय कोणाबरोबर म्हणजे माझा लय पळतो आणि ते बिनजोड धरून भांड, आमचा अजिबात कुणाबरोबर काहीच भांडण नाही.
हां
जे काय आहे ते हा खेळ सगळा प्रेमाचाच आहे आणि आनंदाचा आहे, त्यावर त्यांनीच होणार.
हां वा.
आमच्या काय आमचे हारू त्यांचे हारू तरी आम्ही ते आम्ही त्याच्याकडे की आम्ही त्यांच्याकडे जातच राहणार. झालं तर हा खेळ आहे शेवट, बाकी काय दुसरा खेळ खेळला पाहिजे खेळा
हा, खेळ खेळला पाहिजे खेळाने. नाही तसं तुम्हाला अं, म्हणजे
नाही. मी पहिल्यापासून कुस्त्या खेळल्यात, बॉडी बिल्डिंग केली, मी खेळीत हे मी खेळात राहिलेलो आहे.
हां. हम्म. म्हणजे हां.
मला माहिती आहे हार जीत ही सगळ्या खेळात आहे. आज मी सर्जा घेतला म्हणजे शंभर टक्के म्हणजे गुलालच होईल असं नाही, मला बी कुठंतरी मार खावाच लागणार आहे. त्यामुळे आम्ही बिनजोडला जरी गेलो तरी भलं आम्ही बिनजोडच्या गाडीच्या वाल्याच्यात उतरलो असलो तरी आमचे ते प्रेमाचेच संबंध आहेत सगळ्यांचे, आमचे असं काही संबंध नाही दुसरं.
हम्म. नाही. असं तर अं, मित्रांनो, आता आपण आता पैलवांनी तर सगळे आपल्याला सांगितलेली बैलाची स्टोरी, पण आता जे नियोजन करतं बैलगाडी क्षेत्रातलं कसं काय करायचं काय करायचं, आपल्या समोर ते मालक, छोटे मालक. तर अं, नमस्ते.
सर्जाचं काय अं, आता नियोजन इथून पुढचं असेल?
नियोजन आता बघू, सोळा नाही तर एकोणीसला बैल पळेल.
सोळा नाही तर एकोणीसला. तरी अं, सर्जा घेतल्यानंतर काय वाटलं? म्हणजे पप्पांनी एवढं मोठं धाडस, आजोबांनी एवढं मोठं धाडस, का तू घ्यायला पाठवलं? नक्
नाही, मग तसं सगळ्यात आहे तर त्यांनी मला म्हणले की बैल असंच आहे. मग तेव्हाच मी त्यांना म्हणलं होतं बैल आपल्याला घ्यायचं आहे म्हणलं.
हा,
असं असं मग ते बोलून झालं.
तो घ्यायला लावलं का वडिलांनीच घेतलं?
नाही, मी पण बोललो, त्यांची बी इच्छा होती आणि घरच्यांची बी, म्हणजे सगळ्यांची साथ होती, त्यामुळे झालं ते जुळून आलं मग सगळ्या गोष्टी.
होय, सगळ्यांच्या गोष्टी जुळवून आल्या.
हां हां.
तर अं, आपण तू त्या दिवशी अं, गट काढला, शिमी काढला, फायनल झाला, पण तो आनंद व्यक्त केला नाही, काय वाटलं?
नाही, आनंदमय काय आता भरपूर आहे, बैल पळतोय तेवढा. आणि मग पहिले मैदान होतं, वाढदिवस पण होतं, त्यामुळे त्या सगळ्याची अपेक्षा पण होती आपल्याला, त्यांनी ते करून दाखवलं. मग मनातनं बैलांनी बी आपल्या ओळखलं असेल, त्यानं करून दाखवलं त्या दिवशी.
म्हणजे वाढदिवस कोणाचा होता?
पप्पांचा वाढदिवस होता.
होय, म्हणजे तुमच्या वाढदिवसाला तुम्हाला गिफ्ट दिलंय त्यांनी.
हो, वाढदिवसा दिवशी.
दिलं ते.
काय आमचं पहिलं मैदान होतं, म्हणून आमची इच्छा होती की आज गुलालात काही झालं तरी राहायचं, हा आमच्या डोक्यात होतं.
हा हा,
का तर आज सुरुवातच होती सर्जाची आणि आमच्या आयुष्याची, त्यामुळं आमचं
म्हणजे सुरुवात म्हणजे बर्थडेला डायरेक्ट गिफ्ट दिलं.
<laughs> पण का कोण असतो, आम्हाला त्या दिवशी वाटत होतं सर्जा पडल्याला बघून की आज आपण राहणार शंभर टक्के गुलाला.
म्हणजे
आणि सेमी सुद्धा टाच लागली होती आमची, तरी सुद्धा गाडी राहिली.
हा, शिमी शिमी टाचूनच होता तुमचा.
हा, सेमी टाचून होता तरी सुद्धा गाडी लागली होती.
नाही तरी फरक भरपूर पडला दोन टांग्याचा.
हो.
तर अं, सर्जा गोलालात राहिला, आता तुमचा आदत किंग गोलालात राहिला, काय सांगचाल? म्हणजे सर्जा लक्ष्मी वाटली का?
<laughs> ए, सर्जा तर लक्ष्मी आहेच की, त्याचा त्याच्याबद्दल काय बोलणार शब्दच नाहीत.
हा, म्हणजे हा
सांगितलं ना मी की माझ्या आईवडिलांनंतर जर कातड्यात जोडं कोणा घालू शकतो तर तो सर्जा असेल. कारण त्यांनी मला चार दिवसात एवढी इज्जत दिली की मी ती तुम्हाला एक्सपिरियन्सच करू शकत नाही, सांगूच शकत नाही ती.
हा, म्हणजे अं, जे पळायचा वेग आणि जे आपल्या मनातला आनंद.
आपण सर्वसामान्य कुटुंबातला आहे माणूस, त्यामुळे आपल्याला एवढी इज्जत म्हणजे आपल्याला असं वाटणार की नाही की आज आपण आयुष्यात सगळंच केलंय.
बरोबर आहे.
आपण काही लय मोठी माणसं नाही आहे, पण त्याच्यामुळं आज आपल्याला एवढी इज्जत किंमत मिळती, त्याचा आनंदच वेगळा आहे तो सगळा.
मग आता अं, मी शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला. अं, ज्यावेळेस आपण मैदानाला जातो त्यावेळेस तुम्ही कोण कोण गाडीत असता?
अं, बरीच टीम असते आमचे इथं, थायमान ग्रुपची पोरं असतात, गिरवीची ती वजीर फॅन्स क्लबची ती गोर पोरं असतात, भाऊसाहेब असतात, पिंटू निकालजे असतात, प्रशांत निकालजे, बाकीची सगळी पोरं ह्याचे मित्र असतात.
हम्म.
मग बरीच पोरं एक वीस पंचवीस तरी निघतात सहज.
होय.
म्हणजे दो आम्ही आधी तर ठरवलेलं की सरजाबरोबर आपणच पिकअपमध्ये जायचं, अं, पण ती इतकी जण निघतात की मग ती गाडी काढावं लागते दुसरी तरी, आणि ती पुरत नाही.
हा हा, बरोबर आहे. होय.
मग आता तिसरी गाडीचा विषय निघतो परत.
म्हणजे ती ग- एक पिकअप वरून डायरेक्ट ती दोन एक्स्ट्रा परत.
आ- हो हो.
नाही, पण तरी पण दोघातले एक जण असतात आमच्या म्हणजे गाडीत.
पण आमच्या दोघातलं एक जण कोणतरी गाडीत असतोच, सर्जाबर असणारच.
सर्जा
मग तो तरी असतो किंवा मी तरी असतो. तो फोर व्हीलर मध्ये गेला तर मी सर्जाबर असतो, तो मी फोर व्हीलर मध्ये तो सर्जाबर असतो.
म्हणजे आज अं, कुस्तीचा, बॉडी बिल्डरचा आणि सर्जाचा म्हणजे तिहेरी अनुभव मोठा झालाय म्हणायचं.
<laughs> आता झालायच म्हणायचं आणखी काय.
मातीत, लाल मातीतला आनंद आणि हा पण मातीतलाच आनंद आहे.
हो, लाल मातीचा आनंद आपण मातीतलाच आहे.
गोंधळ गोंधळ
हा.
राजा पुढं.
गोंधळ गप नाही बसणार तू. बसल खाली, बस खाली, खाली बस, बस.
म्हणजे माती शेवट मातीतला आनंद वेगळाच आहे.
हो हो
तर मित्रांनो, आज आपल्याला अं, पैलवांनी जी मुलाखत दिली सर्जाची, आज सामान्य कुटुंबातून शेतकऱ्या शेतीतून उत्पादन करून आणि फॅमिलीचा विचार, बैलगाडी क्षेत्रात फॅमिलीचा कधीच विचार होत नाही, पण इथं आज वडिलांनी सपोर्ट करून एकसष्ट लाखाची खरेदी झाली. त्यांचं येणाऱ्या काळात सतत गुलालात सर्जा राहो हीच आई तुळजाभवानीला अं, प्रार्थना करतो आणि तुमचं नाव अजून बी उंच असं अं, राहत जावो हीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
हा.
धन्यवाद. तर अं, काका नमस्ते, आपला परिचय करून दे पहिल्यांदा.
नमस्कार. मी तुकाराम कोंडेबा पवार, साखरवाडी.
साखरवाडी. तर सर्जा घेतल्यानंतर काय आनंद वाटला?
सर्जा त्यांनी मला सांगितलं सर्जा घ्यायचा म्हटलं, थोडंसं मी आश्चर्य व्यक्त केलं, म्हणजे घेऊ शकत नाही. म्हणजे ते सर्जा कुठं, आपण कुठं, म्हणजे आपली असं वाटायचं आपण पण पोच पोचल का तिथपर्यंत आपण. पण ती झाली तयारी, ह्यांनी सगळी तयारी केली, नंतर आम्ही बरोबर गेलो सगळी.
हा मग
आणि घेतलं तो आनंद म्हणजे इतका जबरदस्त होता.
हा
आणा गेलो आम्ही सगळी, शंभर एक जण होतो आम्ही आणा गेलेलो.
म्हणजे अं, सगळे शंभर एक जणांचा आनंद.
अहो कसला आनंद तो जबरदस्त. काय तो आल्यावर सुद्धा केवढा जल्लोष, लय लय मोठा. जाऊ सर जायचं म्हणजे जोक आहे काय, केवढं नाव आहे महाराष्ट्रात, त्याचंच नाव आहे, मालकाचं केवढं नाव.
बरोबर. तर अं, मित्रांनो, आता आपण छोट्या ड्रायव्हरकडे येऊया. छोट्या, काय सांगशील आज सर्जाविषयी?
सर्जाविषयी म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात अं, म्हणजे वेगाचा शेवट म्हणलं म्हणजे जनता म्हणते ती वेगाचा शेवट आणि हायच तो, कारण का आत्तापर्यंत त्याला तोंड कुणी काढलं नाही. प्रत्येक बैलाच्या जोट्यात पळला बैल, सगळ्याला शेला काढूनच पळायला बैल. त्यामुळं सर्जाबद्दल काय बोलायचं, सगळ्याला वाढतात पळायला बैल.
आता अं, तरी अं, श- बैलगाडी क्षेत्रातला तुला भरपूर अं, म्हणजे आमच्यापेक्षा तुला सगळ्या गोष्टी कळतात. तर अं, सर्जा ज्यावेळेस अं, तोंडाला निकाल घेताना त्याची काय आव हे असते?
तोंडाला निकाल म्हणजे आता या मागच्याच महिन्यात बागी जिबीव निकाल, म्हणजे मागच्या महिन्यात जिबीव निकाल घेतलेला त्याने, आणि त्याच्या आधी बा बाजाच बैल म्हणून होऊन गेला, त्याने बी जिबीव निकाल, म्हणजे इतिहास जी घडला आहे ती इतिहास त्याने दाखवून दिला की बाबा निकाल मी कसा घेऊ शकतो, नाही मिळाला तरी जिबीव घेऊ शकतो, पण मी निकाल घेणार नाही का.
हम्म. हा मग चालते.
त्यांना माहिती क्षेत्रात बी तुमची काटाकी लढत कुस्ती झालती का म्हणजे त्या काळातले काय असं?
आता त्या काळात काय होत होतं, जास्त असं हे नव्हतं ना आपल्या काळात, म्हणजे आता हे मोबाईल नंतर निघले.
हां हं, हां
मग त्यावेळेस काय कुस्त्याचं खेळायचं म्हणजे त्यावेळेस मैदानं बारकी बारकी पडायची, त्यावेळेस काय एवढं मोठं कुस्तीचंही नव्हतं.
हं.
मग
असा काय तुमचा अनुभव असेल की म्हणजे ते वडिलांना बी आनंद, फॅमिलीला बी आनंद.
अं, कुस्तीतला कुस्तीतला अनुभव नाही आहे माझा, बॉडी बिल्डिंगमध्ये आनंद आ- आहे माझा अनुभव त्यापैकी, कारण बॉडी शो मी जास्त खेळलो आणि कुस्ती ज्यावेळेस बॉडी शो खेळत होतो त्यावेळेस बऱ्यापैकी मोठा पण झालो होतो मी.
हा काय हा हा
आणि त्यावेळेस थोडेसे मोबाईल किंवा व्हिडिओ शूटिंग हे सगळं चालू झालं होतं. आमचं पहिल्या वेळेस एवढं काही नव्हतं, म्हणजे नाही का माणूस अं, तसली शिडी टाकून बघायला लागायची नाही का, असं असा विषय होता.
म्हणजे बरोबर आहे. हा हा, म्हणजे त्या काळा वेगळा होता.
हा थोडासा बदल होता, आता वेगळा आहे.
आता आता इलेक्ट्रिक
म्हणजे हे येऊन जास्तीत जास्त वीस वर्ष झाले असतील मोबाईल येऊन या क्षेत्रात.
नाही नाही मोबाईल आता इलेक्ट्रिक मीडिया ही पाच वर्षाचा काळ आहे, तीन चार हे आपलं लॉकडाऊन पडल्यानंतर हीच जास्त वाढ.
हा, त्या त्यावेळेस इतकं नव्हतं ना. हा, लॉकडाऊनच्या नंतर किंवा आधी पण होतं बऱ्यापैकी, पण लॉकडाऊनच्या नंतर जास्तच झाले ते विषय.
हम्म.